Nashik ला अगदी लागूनच असलेला Dindori Lok Sabha मतदारसंघ Maharashtra च्या एकूणच राजकारणात फारसा चर्चेत नसलेला हा मतदारसंघ मात्र दोन हजार एकोणीस मध्ये फुल फोकसमध्ये आला होता आणि याला कारण ठरली ती भाजपची एक मोठी खेळी. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवार भारती पवार यांना पाडण्यासाठी पक्षाने जी काही सारी यंत्रणा कामाला लावली होती त्याच भाजपने दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूकच्या तोंडावर त्याच राष्ट्रवादीच्या भारती पवार यांना तिकीट देत निवडून आणलं. एवढंच नाही तर खासदारकीच्या पहिल्याच टर्मला केंद्रीय राज्यमंत्रीपद देऊ केलं. भाजपने दोन हजार नऊ पासून सलग दोन टर्म निवडून आलेल्या हरिश्चंद्र चव्हाण यांना तिकीट कापण्याचा धक्का यंत्र दिंडोरी लोकसभेत का वापरलं? नव्या नवख्या उमेदवाराला थेट कॅबिनेट मंत्रीपद देण्याइतपत या मतदारसंघात नेमकं काय दडलंय? यंदा निवडणुकीत भाजपकडून भारती पवार या खासदारकीच्या उमेदवार असतील का, की आयत्या वेळेस भाजप आणखी काही वेगळा डाव टाकणार? भाजपच्या या बालेकिल्ल्याला भेदण्यासाठी महाविकास आघाडीने कोणता प्लॅन तयार केलाय? यात सर्व मुद्द्यांचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहता hello maharashtra. आधी Dindori Lok Sabha मतदारसंघाचा थोडक्यात आढावा घेऊया. जवळपास पंधरा लाखाहून अधिक मतदार असलेल्या या Dindori Lok Sabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी यांचा समावेश होतो. नांदगावमधून शिंदे गटात असलेले Suhas kande, कळवणमधून राष्ट्रवादी Ajit Pawar गटात असलेले नितीन पवार, चांदवडमधून भाजपचे राहुल आहेर, येवल्यातून Ajit Pawar गटाचे Chhagan Bhujbal, निफाडमधून राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे दिलीप बनकर आणि दिंडोरीमधून राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचेच Narahari Zirval हे विद्यमान आमदार आहेत. याचाच अर्थ राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे चार आमदार, भाजप एक, शिवसेना शिंदे गटाचा एक आमदार असं साधं सरळ गणित दिंडोरी लोकसभेचं आहे. Maharashtra च्या राजकारणातील पहिल्या फळीतील अनेक नेते याच मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यामुळे सर्व पक्षीयांसाठी दिंडोरीची ही जागा अतिशय महत्त्वाची ठरते. आता दोन हजार नऊच्या लोकसभा पुनर्रचनेत मालेगाव लोकसभा मतदारसंघाचा काही भाग हा धुळे लोकसभा मतदारसंघात गेला आणि उरलेल्या नव्या कोऱ्या भागातून दिंडोरी हा मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघात आदिवासी समाजाची संख्या जास्त असल्याने सुरुवातीपासूनच ही जागा अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राखीव आहे. दोन हजार नऊच्या पहिल्याच निवडणुकीत मूळचे राष्ट्रवादीचे असणारे हरिश्चंद्र चव्हाण यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपात प्रवेश करून विजयश्री खेचून आणला. पुढे दोन हजार चौदा मध्ये सलग दुसऱ्यांदा राष्ट्रवादीच्या उमेदवार Dr. Bharati Pawar यांना चितपट करून हरिश्चंद्र चव्हाण हे पुन्हा एकदा खासदार झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण हेच मुख्य लढतीत असतील असं साधं सरळ गणित असताना भाजपने धक्कातंत्राचा अवलंब करत निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या Dr. Bharati Pawar यांचा पक्षात प्रवेश करून त्यांना भाजपच्या तिकिटावरून निवडणूक लढवण्यास सांगितलं. मात्र भाजपच्या हायकमांड पुढे कुणाचंच काहीच चालत नाही, हाही इतिहास आहे. त्यामुळे आधीच मतदारसंघात भाजपसाठी अनुकूल असताना आणि त्यात मोदी लाटेचा प्रभाव असल्यामुळे भाजपच्या उमेदवार भारती पवार यांनी तब्बल पाच लाख सदुसष्ट हजार चारशे सत्तर मतं मिळवत राष्ट्रवादीचे उमेदवार धनराज महाले यांना सरळ चितपट केलं. पहिल्याच प्रयत्नात भारती पवार या लोकसभेच्या खासदार झाल्या. हे कमी होतं की काय म्हणून त्यांना मंत्रिमंडळ विस्तारात थेट कॅबिनेट राज्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यामुळे Maharashtra भाजपमधील अनेक नेत्यांसाठी हा एक मोठा धक्का होता. Dr. Bharati Pawar या कळवणचे दिग्गज आमदार दिवंगत ए टी पवार यांच्या सून, तर त्यांचे दीर नितीन पवार हे कळवणमधून राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यात अजितदादांच्या फुटीनंतर दिंडोरी मतदारसंघातील सहाही आमदार Mahayuti च्या बाजूने आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी येत्या निवडणुकीत हा एक मोठा सेटबॅक ठरणार आहे. गतवर्षी राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे असणारे धनराज महाले यंदा शिंदे गटात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीला उमेदवार चाचपणीसाठीच्या खेळात मोठी कसरत करावी लागणार आहे. मात्र भाजपला या मतदारसंघात तोडीस तोड उत्तर द्यायचं झालंच तर Sharad Pawar यांना नक्कीच काहीतरी करिश्मा करावा लागेल. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर Sharad Pawar यांच्या फोकसवर Nashik जिल्हा कायमच राहिलाय. Sharad पवारांना मानणारा एक मोठा वर्ग इथं कार्यरत आहे. त्यामुळे त्यांना थोडंसं ऍक्टिव्ह करून सोबत ठाकरे गट आणि Congresची साथ मिळाली तर दिंडोरी मतदारसंघात बदल नक्कीच घडणार आहे. ज्याप्रमाणे राज्यातील काही मतदारसंघात वंचित गेम चेंजर ठरतो, त्याचप्रमाणे Didori Lok Sabha मतदारसंघात ही भूमिका लाल बावटा पार पडतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जीवा पांडू गावित यांनी तब्बल एक लाख नऊ हजार पाचशे सत्तर मते मिळाली होती. यावरून त्यांची या मतदारसंघात प्रभावाची कल्पना आपल्याला येऊ शकते. पांडू गावित हे सुरगाणा पेठमधून सहा वेळेस आमदार होते. त्यामुळे यंदा निवडणूक दुहेरी झालीच तर ही लाल बावट्याची मतं महाविकास आघाडीची ताकद बनलीच तर कदाचित निकालाचं चित्र वेगळं पाहायला मिळू शकतं. भाजपसाठी ही जागा निवडून येण्यासाठी सोपी असली तरी विद्यमान खासदार Dr. Bharati Pawar यांच्या विरोधात स्थानिक पातळीवर बरीचशी नाराजी आहे. पवार या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री असून पुरेसा निधी मतदारसंघात आला नसल्याची टीका त्यांच्यावर वारंवार करण्यात येते. आरोग्य, रस्ते, पाण्याची सुविधा, शिक्षण यासारख्या पायाभूत सुविधांपासून दिंडोरी वंचित आहे. त्यामुळे भारती पवारांच्या नावाचा पत्ता कट झालाच तर माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण, Nashik च्या माजी महापौर रंजना भानसी यांच्या नावाचा विचार पक्षश्रेष्ठींकडून तिकीट वाटपाच्या वेळेस केला जाऊ शकतो. या मतदारसंघात आदिवासी समाज जास्त असल्यामुळे आदिवासींच्या महत्त्वाचा वनजमिनीचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न हे दिंडोरी जिंकण्यासाठी महत्त्वाचे की फॅक्टर ठरतात. त्यामुळे तसा इतिहास पाहिला तर भाजपचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिंडोरीत यंदा मात्र MahaVikasAghadi आणि सोबतच माकपच्या साथीने चांगली चुरस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तिकीट वाटपापासून ते प्रत्यक्ष निवडणूक होऊन निकाल येईपर्यंत दिंडोरीवरून स्थानिक पदाधिकाऱ्यांपासून ते हायकमांडपर्यंत सर्वांचीच धाकधूक वाढलेली दिसेल. बाकी दिंडोरीचा यंदाचा खासदार कोण होणार, तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.